मंडळी बघा, आम्ही कॅमेऱ्याचं आहे ना काय सेटिंग केले ना तुम्हाला दाखवतो बघा. हा आपला कॅमेरा आहे, हे बघा आपला जो कॅमेरा आहे ना त्याला कॅमेराला ना स्क्रॅच गार्ड लावला आहे आणि ही आतमध्ये आहे ना पिशवी लावली, हा वरचा कवर आहे ना पिशवी लावली. आणि हे बघा हा आपला माईक ॲडॅप्टर आहे आणि ॲडॅप्टरची सेटिंग बघा कशी केली, हे इथं लावलं आहे. आणि हा जो आपला माईक आहे आतमध्ये हेल्मेटमधून आपण जी वायरिंग केली आहे ना ते माईकचा ॲडॅप्टर. आणि हे बघा पूर्ण आहे ना, पहिले काय केलं कॉईल पेपर लावला, पिशवी लावली, त्याच्यानंतर त्याच्यावरती चिकट टेपने आहे ना आपण गोल गोल करून आहे ना पूर्ण त्याला आहे ना सेटिंग करून लावली आहे. आणि मंडळी ही सेटिंग करून आपण निघालो राईडला. तर मंडळी जसं तुम्ही बघितलंय आपण मागच्या राईडला नेलं होतं, अं, मागच्या राईडला आपण ॲथर नेली होती चालवायला, तर ह्या राईडला आपण NTORQ घेऊन आलोय. तर मंडळी जेवढे आपली मित्रमंडळी आहे प्रत्येकाची वेगवेगळी गाडी आहे, तर मी असं ठरवलं आहे की काहीतरी वेगळं करायचं, म्हणून मी ना एक गाड्यांची सिरीज आहे ना, म्हणजे प्रत्येक वेळेस राईडला वेगवेगळी गाडी घेऊन जायची आणि प्रत्येक वेळेस राईड वेगवेगळी राईड करायची आणि वेगवेगळी गाडी घेऊन जायची, आणि त्या प्रकारे आपण सिरीज चालू करतोय. तर मंडळी बघू बघायला विसरू नका आणि नेहमी तुम्ही बघत जा.
आता मग ही लाईट बंद कर.
ना राहू दे, फक्त आजूबाजूला थोडं लक्ष दे, बस झाला.
साईड इथे नको टाक.
हॅलो मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव आहे वन राईड विथ आकाश. मंडळी सकाळी व्हिडिओ का पोस्ट नाही केला ना याच्याबद्दल आपण थोडं बोलूया रस्त्यामध्ये जाता जाता. पण ना तुम्हाला सांगतो आजचा विषय सांगतो तुम्हाला. आजचा वार शुक्रवार, सकाळी उठले पाच वाजता, पाच वाजता उठलोय तेव्हापासून बघतोय ना पावसाचं बघतोय, बरं पाऊस आत्ता कमी होईल नंतर कमी होईल, पण पाऊस काय कमी व्हायचा नावच नाही घेते. मग शेवटी आपल्या कॅमेराचा जुगाड केलाय आणि निघालो राईडला. अगं बाय काय रस्ता आहे, this is the very dangerous.
काय ते?
तर मंडळी आपली जर्नी तर स्टार्ट केली आपण आणि इथं कुठली तरी गाडी पडली आहे. हे गाडी बघ, बाजूला गाडी बघ, आतमध्ये कोण आहे का? नाही.
डायरेक्ट खालती. पाण्या पावसाच्या बाई गाड्या स्लो चालवायला पाहिजे, जास्त काही रिस्क नाही घ्यायची पावसामध्ये गाडी चालवायची. आरामात आरामात गाडी चालवायची, म्हणजे कसं टेन्शन नाही. मंडळी मी कॅमेराला तर आता स्क्रॅच गार्ड वगैरे तर लावलेलं आहे आणि थोडंसं त्याची पॅकिंग पण केली कॅमेऱ्याची व्यवस्थित. पण तुम्हाला व्ह्यू कसा दिसतोय ते मला आता माहीत नाही, कारण ना पाऊस आहे ना सकाळपासून चालूच आहे. पाऊस एकदम जोरात, फुल हाताला वगैरे लागतोय पाऊस. पाणी भरलंय, कॅमेऱ्यावरती पण पडत असेल. थांबा आपण थोडंसं आता मी थोडं थोडं पुसत पुसत त्याला ठेवायला लागेल, मला मधी मधी पुसावं लागेल. आपण घेऊन गेलो होतो ॲथर, आता सेकंड गाडी आहे ही NTORQ. तर मंडळी आपण आता जे चालू करतोय व्हिडिओ, जे आपले आपण जे रेग्युलर व्हिडिओ टाकत होतो दर शुक्रवारच्या टायमाला, आज थोडासा काही प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ का नाही टाकला, त्याच्यामध्ये काय काय रिझन होते आपण थोडं च- बोलूया त्या विषयावरती पण थोडं पुढे गेल्यानंतर. आणि खरं सांगतो मंडळी, राईडला निघालो आहे ना फुल घाईमध्ये निघालो आहे. असं काही ठरवलं नव्हतं की राईडला जायचंच होतं म्हणून. ही राईड अचानकमध्ये भयानक केली, त्याचं रिझन पण आहे ना मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये सांगेलच. पण आता सध्या लागली समोर ट्रॅफिक. ही गाडी का बघ, ट्रॅफिक लागले थोडी थोडी सगळीकडे. त्याचं रिझन फक्त एकच आहे, सकाळपासून एवढा पाऊस पडतोय ना, रात्री पण पाऊस पडत होता, सकाळपासून एवढा पाऊस पडतोय की फुल एकदम पाणी पाणी झालंय. हे बघा पाणी साठल्यामुळे ट्रॅफिक लागले थोडी थोडी. पण हे रॉंग साईडला का टाकतात ते? मंडळी नेचर बघताय का तुम्ही? नेचर थांबा थोडं पुढे जाऊन बघूया आपण. सध्या हे खड्डे आहेत ना, खड्डे हे क्रॉस करत करतच एवढा वेळ झालाय. कॅमेरा बंद करून ठेवला जरा वेळ. पावसाळ्यामध्येच बघायला भेटेल मंडळी तुम्हाला. आणि पावसाचे थेंब असे जोरात लागतात आहे ना, याचा अनुभव तुम्ही आहे ना जोपर्यंत गाडी घेत नाही ना स्वतः चालवायला तोपर्यंत समजणार नाही.
तर मंडळी तुम्हाला एक सांगतो बघा, जेव्हा तुम्ही आहे ना गाडी काढता स्वतःची, हेल्मेट घालता आणि रेनकोट वगैरे घालून असं बाहेर नेचर राईड करायला जाताय ना, तुम्हाला खरं सांगतो मंडळी बघा आजूबाजूचं नेचर बघा, प्लस आपली गाडी जास्त स्पीडला नाही, नॉर्मल स्पीडला, कारण की रायडिंगची मजा नेचरमध्ये स्पीड मारून किंवा गाडी जास्त स्पीडनी चालून नाही येणार. ती मजा फक्त एक तेव्हाच येते जेव्हा एकदम तुम्ही गाडी आरामात चालवताय, मजा घेताय पावसाची. आता बघा पाऊस एवढा मजबूत पडतोय, मी रेनकोट घातलाय तरी भिजलोय. मला भिजायला काय नाही, मी भिजू शकतो, पण मी आता सध्या मला भिजायचं नाही आहे. पण जेव्हा तुम्ही आहे ना स्वतः येणार आणि तुम्हाला असं वाटेल की बाबा आम्हाला नेचर राईड करायची आहे, रस्ता खराब असू द्या काही नाही मंडळी, काही होत नाही. आता आपल्याला सवय झाली आहे, तुम्ही कितीही टक्के टॅक्स द्या तुम्हाला रस्ता खराबच भेटणार आहे. हे आपल्याला जेव्हा माहिती पडतं ना तेव्हा तो विषय सोडून द्यायचा रस्त्याचा. फक्त आपली गाडी काढायची मस्तपैकी पद्धतशीर, रेनकोट घालायचा, हेल्मेट घालायचा आणि नेचर राईड करून बघा. तर मंडळी मी ना व्हिडिओ चालू केला आज, म्हणजे जायचं नव्हतं मला आज व्हिडिओ बनवायला. खरं म्हणजे माझी ना इच्छा मेलेली, मला असं वाटलं नव्हतं की मी ना उठेल सकाळी आणि जाईल. मी रात्रभर तर काही झोपलो नाही, सकाळी पाच वाजता असंच बसून राहिलो आणि पाऊस एवढा पडत होता ना, मला असं वाटलं की बरं आज तरी पाऊस थांबेल, बरं सकाळी व्हिडिओ शूट करेल आणि परत संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करेन असं मला वाटलं होतं. पण नंतर नंतर आहे ना पावसाची अवस्था बघून असं वाटलं की नको बरं आज नको व्हिडिओ बनवायला. पण नंतर ना मंडळी मनच नव्हतं लागत की बरं आज व्हिडिओ नाही टाकायला. आपण जसं म्हणजे आता हे माझं स्वप्न होतं, मोटो ब्लॉगिंग हा एक माझं स्वप्न होता. मला असं वाटलेलं की बरं आहे ना मी दर शुक्रवारी व्हिडिओ अपलोड करेल, काहीतरी मी करेल. कारण की आपण जेव्हा स्वतः आहे ना स्वतःचं स्वप्न जेव्हा आपण स्वतः पूर्ण करतो ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की बरं बाबा आपण काहीतरी करायला पाहिजे. मी खूप प्रयत्न केला, कालपासून खूप प्रयत्न केला की बरं आहे ना जायचं जायचं, पण आहे ना व्हिडिओ शूट करायला नाहीच भेटला मंडळी. मग ना बराच वेळ थांबलो थांबलो आणि मग नंतर विचार केला की बरं काहीतरी केलंच पाहिजे. सकाळी मी यूट्यूबला पोस्ट टाकलेली, कोणी बघितली असेल, व्हॉट्सअपला पण टाकलेली, इंस्टाग्रामला नाही टाकली स्टोरी, पण व्हॉट्सअपला आणि ना मी यूट्यूबला पोस्ट टाकलेली की व्हिडिओ अपलोड नाही करणार. पण ना जिद जिद्द बोलतात ना, जिद्द मनामध्ये खूप जिद्द होती की बरं नाही व्हिडिओ शूट करायचा म्हणजे करायचाच.
मग कॅमेराची फुल एकदम आहे ना सेटिंग केली. तर कॅमेरा वॉटरप्रूफ जरी असला तरी पण आहे ना माईक वॉटरप्रूफ नाही आहे, ॲडॅप्टर वॉटरप्रूफ नाही आहे. त्याच्यामुळे मी काय केलं, जरा त्याला चांगलं चिकट टेप वगैरे लावली, स्क्रॅच गार्ड वगैरे लावला कॅमेराला आणि मग आम्ही निघालो शूट करायला. आणि मंडळी कसं आहे ना, आज समजलं खऱ्या अर्थाने की जर आपल्याला जर आहे ना स्वतःला जिद्द असेल ना मनामध्ये आणि काय करायचं असेल ना, तुम्ही करू शकता. आता मला वाटलं नव्हतं की मी व्हिडिओ आहे ना आज टाकू शकेल. आज शुक्रवार होता, एक व्हिडिओ कमी पडला. असं नाही की माझे यूट्यूबवरती भरपूर काय सबस्क्रायबर आहेत आणि मी व्हिडिओ टाकायलाच पाहिजे, असं काही नाही आहे. माझे सबस्क्रायबर खूप कमी आहेत, दीडशे सबस्क्रायबर आहेत फक्त. पण बोलतात ना, आपलं जे स्वप्न असतं ना, ते स्वप्न जेव्हा आपण आपल्या जिद्दीवरती पूर्ण करतो ना, तेव्हा ही जिद्द लागलेलीच असते मनाला. ती मी ठरवली आणि व्हिडिओ शूट करायला निघालो आणि व्हिडिओ शूट झाला. मंडळी हा व्हिडिओ आपण आहे ना आज रात्री किती वाजता व्हिडिओ एडिट होईल माहीत नाही, आजच व्हिडिओ अपलोड करता येईल का ते पण नाही माहिती. पण मी तुम्हाला व्हिडिओ श-, अपडेट करायच्या आधी, व्हिडिओ पोस्ट करायच्या आधी तुम्हाला गॅरंटी देतो की ही व्हिडिओ आजच पोस्ट होणार. तर मंडळी आता आपण इथून निघालो आहे. इथून बारवी डॅम जवळ आहे, आम्ही तिथे बारवी डॅमलाच जाऊन आलो. आम्ही ज्या रस्त्याला येत होतो त्या रस्त्याला बारवी डॅम जवळ होता. आणि व्हिडिओ कसा आपण जास्त लाँग शूट नाही करत आहे, त्याच्यामुळे काय करतोय माहिती आहे का, मी कॅमेरा थोडा बंद करून चालू करून असं थोडं ॲडजस्ट करून व्हिडिओ शूट करतोय. तर मंडळी काही गोष्टी आता ज्या मी काय बोललो त्याच्यामध्ये जर समजा काय चुकलं असेल ना मंडळी, तर तुम्ही सांभाळून घ्या. आजपर्यंत तुम्ही जसं सांभाळत आले तसं सांभाळून घ्या. व्हिडिओ शूट नव्हता केला म्हणून आहे ना काहीच करायची इच्छा नव्हती मंडळी, खूप एकदम सॅड होतो. पण आहे ना जसं राईडला निघालो ना, म्हणजे बोलतात ना तुमच्यामध्ये जिद्द असेल ना तुम्ही करू शकता. मी जसं निघालो ना राईडला, राईड कंप्लीट झाली ना, मला गॅरंटी अजून पण गॅरंटी आहे की मी आहे ना घरी जाऊन व्हिडिओ एडिट करून हा आजच पोस्ट करू शकतो. ही मला अजून पण स्वतःवरती गॅरंटी आहे. आणि जर आहे ना व्हिडिओ मी पोस्ट केला ना तर नक्की हे मी व्हिडिओमध्ये टाकणारच आहे. जर मी पोस्ट नाही करू शकलो ना तर हे जे मी बोलते ना तुम्हाला आत्ता सध्या ते मी डिलीट करून टाकेल. काहीतरी झालंय, क्या हुआ, टायर पंक्चर हुआ की रिक्षा ग- बंद हो गई. हा ठीक आहे चल, काय नाही, मदत करायला आहेत ते लोक. तर मंडळी हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी. आणि तुम्ही व्लॉग एन्जॉय करा आणि खास करून हे पावसाचं जे नेचर आहे ना ते नेचर तुम्ही एन्जॉय करा. तोपर्यंत आम्ही आता घरी पोचतो, व्हिडिओ एडिट करतो आणि लगेच पोस्ट करतो. तोपर्यंत मंडळी तुम्ही राईडचा आनंद घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आवडला असेल तर नक्की शेअर करा. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.